साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या प्रकरणानं आता धक्कादायक वळण घेतलंय. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या हातावरच त्यांनी आत्महत्येचं कारण लिहिलं असल्याचं समोर आलं असून त्या दोन पोलीस अधिकाऱ्यांवर लैंगिक अत्याचार आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप करण्यात आलेत. या धक्कादायक प्रकारानं फलटण तसेच संपूर्ण जिल्हा पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार महिला डॉक्टरनं आत्महत्येपूर्वी आपल्या हातावर सुसाईड नोटच्या स्वरूपात काही वाक्य लिहिली होती. या मजकुरात त्यांनी नमूद केलंय की पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांनी माझ्यावर चार वेळा बलात्कार केला, तर पोलीस प्रशांत बनकर यानं मला सतत मानसिक त्रास दिला. या धक्कादायक खुलाशानंतर पोलीस यंत्रणा आणि आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. दरम्यान महिला डॉक्टर गेल्या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणीसंदर्भात पोलिसांशी त्यांचा वाद झाल्यानंतर त्यांच्यावर अंतर्गत चौकशी सुरू करण्यात आली होती. या चौकशीदरम्यान त्यांनी आपल्या वरिष्ठांकडून कोणतीही ठोस दखल घेण्यात आली नाही असा आरोप त्यांच्या सहकाऱ्यांकडून केला जातोय. महिला डॉक्टरचं टोकाचं पाऊल. अखेर गुरुवारी रात्री महिला डॉक्टरनं आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. त्यांच्या हातावर आढळलेल्या लिखाणामुळं आत्महत्येचं प्रकरण आता गुन्हेगारी चौकशीच्या टप्प्यावर गेलं आहे. आता या प्रकरणात नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कठोर कारवाई केली जाईल, शंभूराज देसाई यांचं प्रतिपादन. याबाबत साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले की मला आत्तापर्यंत या घटनेचे अधिकृत कारण अधिकाऱ्यांकडून स्पष्ट झालेलं नाही. मी एस पींशी बोललो आहे की तुम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी जा, तेथे सुसाईड नोट वगैरे काही आढळली असेल तर ते अत्यंत खेदजनक आहे. या प्रकरणात खोलवर तपास करू, या प्रकरणातील सर्व पुरावे गोळा करू, मुलीच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांचा अजून कोणावर संशय असेल तर त्यांची देखील माहिती घेऊ. या घटनेत जो कोणी दोषी असेल त्याला तरी सोडलं जाणार नाही. या प्रकरणात कठोर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. फाशीची शिक्षा झाली पाहिजे, सुप्रिया सुळे यांची मागणी. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. सुसंस्कृत महाराष्ट्रात अशा घटना होत आहेत ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. या प्रकरणाची पारदर्शकपणे चौकशी झाली पाहिजे. जो कोणी जे कोणी कृत्य केलं असेल त्या माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. बहिणींच्या सुरक्षिततेचा मुद्दा वाऱ्यावर सोडला. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या की ही खरंच अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी घटना आहे. एकीकडे लाडक्या बहिणींसारख्या योजना शासन राबवत आहे, मात्र त्याच वेळेला बहिणींच्या सुरक्षिततेचा मुद्दा वाऱ्यावर सोडला जातोय. एका अत्यंत सुशिक्षित डॉक्टरचा अशा पद्धतीनं दुर्दैवी अंत व्हावा ही इथल्या समाजव्यवस्थेला प्रश्न विचारणारी बाब आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याकडे कायदा व सुव्यवस्था राखण्याचं खातं आहे. आता त्याच खात्याचे अधिकारी आणि कर्मचारी जर अशा पद्धतीनं पिळवणुकीच्या व्यवस्थेचे वाहक होत असतील तर निश्चितपणे कुंपण शेत खातं आहे असं म्हणण्याची स्थिती आली आहे असं म्हटलं आहे. सातारा प्रतिनिधी, मराठी S news.